नमस्कार, राधे राधे, जय श्री कृष्णा, श्री स्वामी समर्थ. आज तुम्ही पाहू शकता मी हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार आहे आणि त्यासाठी मी तयारी केली आहे. प्रथम हलव्याचे दागिने केले मी, तर हे तुम्ही पाहू शकता. आणि हा घागरा शिवला आणि हा घागरा मी हा डॉलला घातला आहे. तर बघा ही किती क्यूट दिसते आहे. तिच्या हातामध्ये ट्रे दिला हळदी कुंकू लावण्यासाठी आणि ही देवीला मी सजवलं आणि ही पान सुपारीसाठी एक डॉल ठेवली आहे आणि ते आम्ही ही साडीची सजावट केली आहे आणि हे ओटी देवीची आणि ही देवी मी बसवली आहे. महालक्ष्मीला मी काळी साडी नेसवली आहे. हलव्याचे दागिने मी रात्री तयार केले होते, तर हे मी घातले, मी घरच्या घरी केले. आणि ही डॉलला मी जो घागरा शिवला तो मी घातला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती क्यूट दिसते. असा मी सजावट केली आहे. हे पतंग वगैरे लावले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आता किती सुंदर दिसत आहे. हे असं मी छोट्याशा घरात लोकेशन केलं आहे. तर कसं तुम्हाला वाटलं ते नक्की सांगा. येथे मी बायकांना बसायला मोकळं केलं आहे घर आणि हे असं दिसतं आहे सर्व. तर आता मी फुलांची थोडीशी रांगोळी काढून घेते आणि मी पण तयार झाली आहे रेडी. तर ह्या मिऱ्या वगैरे मी व्यवस्थित करून घेते. आता आईला सांगितलं थोडीशी रांगोळी काढायला आणि आता सर्व सुवासिनी आल्या आहेत. तर आई हळदी कुंकू त्यांना वाण देते आहे. तर त्यांच्याबरोबर फोटो पण शूट केले. जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण भोगी, संक्रांत, किंक्रांत अशा 3 दिवसामध्ये केला जातो. महाराष्ट्रात सवाष्ण महिला मकर संक्रांत हळदी कुंकू हा कार्यक्रम दिवस साजरा करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचे कार्यक्रम केले जातात. मकर संक्रांतमधील हळदी कुंकाचे महत्त्व म्हणजे मकर संक्रांत सूर्याचा उत्तरायणामध्ये प्रवेश येणारा सण आहे. या काळात वातावरणातील लहरी साधना करण्यासाठी अत्यंत फलदायी असतात. त्यामुळे अशा दिवसात महिला एकत्र येऊन हळदी कुंकू हा सण साजरा करतात. एकमेकींना हळदी कुंकू लावणे म्हणजे समोरच्या सुवासिनीच्या रूपातील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. सुवासिनींना वाण देतात. वाण म्हणजे भेटवस्तू देऊन तिच्यासोबत आनंद वाटला जातो. म्हणून या दिवसात महिला एकमेकींना घरी बोलावून हळदी कुंकू लावतात. तिळगुळ, फुटाणे आणि गोडाचा पदार्थ देतात. सोबत एखादी लहानशी छोटीशी वस्तू भेट म्हणूनही देतात.
या निमित्ताने एकमेकाकडे जाणे होते, हेच महत्त्वाचे वाटते. स्वागताच्या अनेक पद्धती इतरांकडे गेल्यामुळे कळतात. तसेच वाणाच्या रूपात थोडी तरी संस्कृतीची जपणूक झाल्याचे आनंद मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून आपापल्या सोयीप्रमाणे हळदी कुंकाचे कार्यक्रम आपण ठेवू शकतो व वाण घेण्यासाठी आपल्या मैत्रिणींना बोलवून आमंत्रण देऊ शकतो. गेली वर्षानुवर्षे सुरू असणाऱ्या या परंपरेमागे स्त्रियांनी एकत्र येणारा सामाजिक उद्देश दिसून येतो. हळदी कुंकाच्या निमित्ताने एकमेकाच्या घरी जाण्याने होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून वाढणारी सलोखता उपयुक्त ठरते. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील श्री दुर्गादेवीचे अप्रगट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळद कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गादेवीचे अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे. मान देताना नेहमी पदराच्या टोकाचा आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील तत्वाला तन मन धन यांच्या त्यागातून शरण जाणे होय. काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होतात. जीवातील इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कार्याला लागते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे सांगणारी मकर संक्रांत विचाराची देवाणघेवाण करत आपेष्टांच्या नात्यांचा बंध जपण्याच्या महत्त्वाचा संदेश देते व स्त्रियांच्या धार्मिक परंपरेने एकत्र आणणारे हळदी कुंकू देखील एकत्र आणते. तर तुम्हाला माझा मकर संक्रांतीचा कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद. राधे राधे, जय श्री कृष्णा. आवडल्यास लाईक करा.